नमस्कार मैत्रिणींनो, Stylishwomenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. लग्न समारंभांना किंवा सणावारांना काठाच्या साडीवर पारंपरिक दागिने आवर्जून घातले जातात. महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिने हे खूपच सुंदर दिसतात, पण प्रत्येकीलाच काही पारंपरिक दागिने आवडतीलच असं नाही. त्यासाठीच आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पारंपरिक ठुशींचे मॉडर्न व क्लासी डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अतिशय सुंदर आणि मॉडर्न डिझाईन्स असलेल्या ह्या ठुशी सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. नाजूक डिझाईन्समध्ये ह्या ठुशी बनवलेल्या असून ह्यामध्ये वेगवेगळ्या कलरचे शुगर बीड्स वापरून ह्या ठुशींचे डिझाईन्स करण्यात आलेले आहेत. तुम्हाला हव्या तशा ह्या ठुशी तुम्ही ॲडजस्ट करून घालू शकता. काही जणींना नेहमीपेक्षा काहीतरी वेगळं घालण्याची हौस असते, त्यांच्यासाठी अशा डिझाईनच्या ठुशी ह्या परफेक्ट आहेत. नेहमीच्या ठुशीच्या तुलनेत ही थोडी फॅन्सी ठुशी असते. यामध्ये काही ठिकाणी मोती, पर्ल तसेच वेगवेगळे कलरचे बीड्स वापरलेले आहेत. पॅन्डेट आणि लेयर्डमध्ये सुद्धा आहेत, तसेच थ्रेडमध्ये सुद्धा डिझाईन्स केलेले आहेत. अशा मॉडर्न ठुशी घातल्यानंतर तुम्ही खूपच स्मार्ट दिसाल. अशा पारंपरिक ठुशीमध्ये सुद्धा सध्या नाजूक आणि फॅन्सी डिझाईन्स पाहायला मिळतात. अगदी पारंपरिक काठपदर साडीपासून पैठणी साडी ते ड्रेसवरतीही तुम्ही असे डिझायनर ठुशी घातल्यानंतर तुम्हाला खूपच स्मार्ट आणि एलिगंट लुक देतात. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेले मॉडर्न क्लासिक ठुशींचे डिझाईन्स नक्कीच आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.